नमस्कार मित्रांनी मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आहे वर्षा. तर आज मी तुम्हाला तमिळनाडूतील घराची वास्तुशांती कशी केली जाते तमिळनाडूत, तर याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर वास्तुशांती दिवशी मी काढलेले छान छान फोटो सुरुवातीला ठेवलेत. तर बघा छान फोटो उठलेत आणि सर्वांनी फुल एन्जॉय केलेला आहे. तर आमच्या जाऊबाई म्हणजे मोठ्या ताई यांच्या घराची वास्तुशांती आहे. तर पहाटेची म्हणजे रात्रीचे 3 वाजल्यापासून पूजा चालू असते इकडे. सकाळी 6 वाजेपर्यंत पूजा होते. तर इकडे रात्रीचंच असते पूजा. तर सुरुवातीला बघा आपल्या घरातील देव घेतले जातात घरात. तर ज्यांच्या हातात देव आहेत त्यांच्या पायावरती पाणी घालून हळदी कुंकू लावून त्यांना आत घेतलं जातं. तर इथं आम्ही सर्व केलेलं आहे बघा. तर आत्ता पहाटे 4 वाजलेत बघा. तुम्हाला लाईटीचा उजेड असल्यामुळे उजेड दिसत असेल. तर कळस आणि देव सुरुवातीला आम्ही घेतलेत आतमध्ये आणि घराचं छान असं डेकोरेशन केलेलं आहे. तर इथं सत्यनारायणाचा प्रसाद पण घरातूनच बनवून आणलेला आहे, दुसऱ्या घरातून, म्हणजे ज्या घरात राहतो त्या घरातून. आणि पोळ्या पण बनवून आणलेत आम्ही येतानाच. 3 वाजल्यापासून आम्ही रात्रीच्या जागरण केलेलं आहे. तर आदल्या दिवशी संध्याकाळचं बघा पूजा केली जाते, गणेश पूजा म्हणून आदल्या दिवशी संध्याकाळी केली जाते. तर बघा देवांचा गृहप्रवेश झालेला आहे. तर इथं छान अशी इथल्या पुजाऱ्यांनी म्हणजे ब्राह्मणाने पूजा मांडलेली आहे बघा. इथं देवीची पूजा मांडलेली आहे. त्यानंतर बघा गाईला आत घेतले जाते, गाई आणि वासरू. तर गाईची पण इथं बाहेर पूजा केली जाते आणि नंतर आत घेतले जाते. नवीन घर असेल तर सर्वजण असेच करतात इथं. तर गाईची पूजा छान करून आत घेतलं जातं. तर चला बघूया आपण कशी करतात गाईची पूजा. तर सुरुवातीला पाय धुवून त्यांच्या गाईच्या अंगावरती हळद कुंकू वाहायचं असतं. तर सर्वजण म्हणजे नवीन घर बांधल्यानंतर गाईला घरात घेतात इकडं तामिळनाडूमध्ये. गाईला खूप मानतात आणि खूप पूजा पण करतात. तर बा पाठीमागच्या साईडला हळदी कुंकू लावून आपण पूजा करत म्हणजे केली जाते. तर या आहेत आमच्या ताई आणि भाऊ म्हणजे त्यांचे मिस्टर. तर बघा पूजा झालेली आहे थोडीफार म्हणजे हळदी कुंकू लावून. तर नवीन वस्त्र गाईच्या पाठीवरती घातलं जातं बघा. आणि त्यानंतर हार घातला जातो आणि छान अशी पूजा ब्राह्मणाकडून करून घेतली जाते.
तर इथं गाई जास्त नसल्यामुळे पैसे देऊन आपणाला आणावी लागते गाई. तर बघा आता गाईची पूजा करताना पहाटे 5 वाजलेले आहेत. त्यानंतर इथं वासराची पण पूजा केली जाते, गाई आणि वासरू. तर अशा ठिकाणी गाई आणि वासरूची पूजा छान अशी झालेली आहे. आणि आता गृहप्रवेश गाई आणि गाईचा आहे. तर एक प्रदक्षिणा पूर्ण करायची आहे पूजा केल्यानंतर. त्यानंतर बघा गाईला आत घेतलेलं आहे, पूर्ण आतमध्ये घेतलं जातं. आणि आतमध्ये आणल्यानंतर आपण त्याला काहीतरी गाईला गूळ, डाळ, पोळी असं चारलं जातं बघा. तर इथं छान अशी गाईची पूजा झालेली आहे. त्यानंतर पूजा चालू झालेली आहे बघा. इथं सकाळची पूजा असते, 6 वाजेपर्यंत ही पूजा व्हायला हवी असते. अशा प्रकारे रात्रभर इथं पूजा चालू असते बघा. तरी सकाळची पहाटेची पूजा आहे. आणि ही पूजा झाल्यानंतर सत्यनारायणाची पूजा, अशा 3 पूजा केल्या जातात. आदल्या दिवशी गणेश पूजा, नंतर ही पहाटेची पूजा आणि याच्यानंतर सत्यनारायणाची पूजा, अशा 3 पूजा केल्या जातात. तर इथं एकमेकांना हार घालून बघा पूजा केली जाते. तर ही पण पूजा छान झालेली आहे. आणि पहाटेचं म्हटल्यानंतर खूप भारी वाटतं, फ्रेश वातावरण असतंय. त्यानंतर पूजा झाल्यानंतर बघा इथं आंघोळी घातल्या जातात. बहिणीने कळशी भरून पाणी आणून दोघांना आंघोळी घातली जाते. तर हा कार्यक्रम इथं सुरू आहे.
तर इथं आंघोळ्या घालून झालेत बघा. तर वरतून असं सोनं टाकलं जातं, तर ते आपण झेलायचं असतं पदरात. त्यानंतर नारळ टाकतात, तो पण झेलायचा असतो पदरामध्ये, खाली पडून द्यायचा नसतोय. तर इथं आमच्या ताईने खाली एक पण पडलेला नाही, 2 नारळ आणि मोहनमाळ म्हणजे बोरमाळ झेललेले आहे पदरात. तर हा पण कार्यक्रम छान झालेला आहे बघा आंघोळी घालण्याचा. त्यानंतर आता सत्यनारायणाची पूजा घेणार आहेत. त्यानंतर बघा इथं हे तांब्याचे हंडे आहेत, पितळेचे आहेत, तर पितळेचे हंडे आहेत. तर याच्यात पान सुपारी आणि 100 रुपये ठेवले जातात. तर हे कामगारांना दिलं जातं, ज्या त्या कामगारांना एक एक द्यावं लागतं. तर इकडची रीत आहे ही तमिळनाडूतील. 2 पानं, 1 सुपारी आणि 100 रुपये. त्यानंतर सत्यनारायणाची पूजा बाहेर चालू आहे म्हणजे हॉलमध्ये. आणि इकडं पूजा चालू झाली की इकडं आतमध्ये पोंगल केला जातो. पोंगल म्हणजे आपला भात तांदूळ असतो, त्याच्यात मुगाची डाळ आणि गूळ, तूप, काजू, बदाम असं सर्व मिक्स करून छान असं शिजवलं जातं, त्याला पोंगल म्हटलं जातं. तर इथं आमचं चाललेलं आहे पोंगल करायचं आमच्या तिघींचं. तर इथं चुलीवरती नवीन चूल आणले जातात 2. तर दूध पहिल्यांदा गरम करून सगळ्यांना प्रसाद म्हणून साखर घालून दिले जातं. दूध वर ते आणलं जातं आणि राहिलेल्या दुधात साखर टाकून सर्वांना प्रसाद दिला जातो. त्यानंतर पोंगल केला जातो. तर बाहेर म्हणजे हॉलमध्ये सत्यनारायणाची पूजा असते, तोपर्यंत आपण आतमध्ये असं पोंगल आणि दूध वरती आणायचं असतं. तर इथे आमचं चाललेलं आहे पोंगल करायचा आणि हे चुलीवरतीच करावं लागतं, नवीन चुली आणून, गॅसवरती चालत नाही. तर बघा चुलीच्या धुराने डोळे सवय नसल्यामुळे डोळ्यांना खूप त्रास होत आहे. तर इथं आम्ही तिघीजण पोंगल करत आहे बघा. आता मामी शिजलाय का नाही बघत आहेत. तर आमच्या तिघींचा किचनमध्ये कारभार चाललेला आहे बघा.
त्यानंतर हे आहेत आमच्या ताई, सविता ताई. तर त्यांना चांगलं प्रॅक्टिस आहे पोंगलचं.
ए, जा रे तिकडं.
तर इथं छान अशी प्रसाद बनवून झाल्यानंतर सत्यनारायणाची आरती चाललेली आहे. चला तर आरती करूया सर्वजण. तर इथं छान अशी पूजा झालेली आहे आणि या सर्वांनी सत्यनारायणाच्या आरतीला.
कामना पूर्ती जय देव जय देव. संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय.
तर इथं छान अशी आरती करून झालेली आहे आणि पूजा पण छान झालेली आहे. त्यानंतर 11 सवासींना जेवायला घातलं जातं आणि नंतर बाकीच्या सर्वांना जेवायला घातलं जातं. तर इथं सुरुवातीला बघा 11 सवासीन जेवायला घातलेत आणि त्यांची वटी भरली जाते. तर अशा प्रकारे वास्तुशांती झालेली आहे. तर इथं हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे दुर्डी सोडण्याचा. तर अशा प्रकारे छान अशी वास्तुशांती झालेला आहे. तर कसा वाटला तमिळनाडूतील वास्तुशांतीचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. तर आमच्या श्रेयाचा मेकअप बघा.